नाणेकर. ज्ञानेश्वरी खैरी पण एक आहे, कारण नुसतं नाव लिहिलं इथं ज्ञानेश्वरी नाणेकर. 55 किलोची ती कुस्ती आहे. 79 प्रणव गायकवाड रेड कास्ट्यूम रविकुमार गव्हाणे. 79 तगडागट तगडी लढत. 79 दे. अहो इकडे एक, इकडे एक, दोनच. 79 इकडे दे, 48 इकडे दे. एकच कुस्ती बाळा. प्रणव गायकवाड रविकुमार शाह गव्हाणे, रविकुमार गव्हाणे. हा दे तिकडं. प्रणव गायकवाड रविकुमार गव्हाणे, प्रणव गायकवाड. अरे नाव लिहा एका ठिकाणी. प्रणव गायकवाड. चल प्रणव गायकवाड लिहा नाव. प्रणव गायकवाड शिक्रापूर करा, शिक्रापूर करा. रविकुमार गव्हाणे कुरुळी, रविकुमार गव्हाणे.
अहो बूट घालून त्यांना पण येत नाही का? अरे बूट घालून या की मग.
अरे शूज नाहीत का? शूज कोणाचे असले तर द्या. बूट असले तरच खेळा, बूट असेल तरच खेळा. अहो पोरी नाचायला लागल्या राव. बूट असेल तर खेळा.
घाला बूट.
बूट आहेत का? बिगर बुटाचं खेळू नका. प्रॉपर गणवेश पाहिजेच. आपण दरवर्षी हेच सांगतो या, प्रॉपर गणवेश पाहिजे मॅटवर खेळताना. कॉस्ट्युम, शूज,
अरे तू कुस्तीच्याच नसते ते तू असू दे हाफ टाइम असला. काय
शूज कोणाचा तरी घ्या, शूज घ्या. आता असून देणार आहो, आहेत ना शूज, घालायचंच नाहीत मग कसं काय होतं.
सवय नाही ना
सुप्रिया धुमाळ शूज आहे का? सुप्रिया
आहे का नाही घालून यायचं?
शूज घ्या कोणाचा तरी. सुप्रिया आणि मिनल धुमाळ दोघी एक पिंपळ्याच्यात आणि धुमाळांच्यात शूज घालून आता एकच कुस्ती बाकी आहे. आणि 79 मुलांच्याकडे असणार आहे. प्रणव गायकवाड, रविकुमार गव्हाणे. ए थांबा पैलवान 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 रविकुमार थांबा जरा, थांबा बाजूला, तयार राहा म्हणलंय. अजून हे शूज घालतायत, चला आता नाही काळजी.
जोडीदार कुठे?
एकच राहिली मुलींची. चला
79 आता कुस्ती होईल. बघा फक्त एक सेमी फायनल राहिली, सेमी फायनल अजून ही चालली ना कुस्ती.
चालू आहे आता.
हे तीन आता मुलींच्या क्लिअर करून घ्या. थांबा, ते दुपारी बसून काढावं लागेल. तुम्ही सेकंद काय ते आता सगळा रिझल्ट बनवा. हे लय किचकट आहे
चार गटाचा ना, चार गटाचा
चार हा त्या सगळ्याच्या अहो चार गटाचा पहिल्यापासून ते पाचव्या राऊंड पर्यंत सगळे पॉइंट बघून ते देतो ना तुम्हाला काढून.
खरंय बाबा, लिहिला लय ताप झाला राव.
हा हा ठीक आहे
रविकुमार गव्हाणे आहे का? हा, आणि प्रणव गायकवाड. चला काय नाव बाळा? समीक्षा, समीक्षा इंगळे विजय. चला हा प्रणव गायकवाड.